नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार loknirdhaar चॅनलमध्ये स्वागत करते. कोकण म्हणजे विविध मराठी रंगभूषा कलाकारांचं सर्वोच्च बिंदू. मामा वरेरकर नाट्यगृह मालवण येथे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वराध्य फाउंडेशन मालवण चळवळ नाटकांची अस्मिता मालवणची सकाळी अकरा वाजता श्रीफळ वाढवून मान्यवरांच्या उपस्थितीत रंगभूमीचे उद्घाटन आणि त्यानंतर द्वीप प्रज्वलन करण्यात आले. या स्पर्धेसाठी नाट्यकर्मी नितीन वाळके मालवण, नाट्यकर्मी रवींद्र देवधर, पुणे नाट्यकर्मी सौ शुभदा टिकम मालवण यांनी काम पाहिले. महाराष्ट्र वनविभाग, म्यॅग्रोव्ह फाउंडेशन, इको फोक्स व्हेचर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हास्तरीय बालनाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ह्या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील ओजर हाईस्कूल कांदळगाव, विद्यानिकेतन कसाल नेरूर, यूरेका सायन्स हाईस्कूल कणकवली, जय गणेश स्कूल मालवण, चेंदवन, देवगड, शिरगांव त्याचप्रमाणे रोझरी हाईस्कूल मालवण अशा एकूण नऊ शाळांनी सहभाग घेतला होता. कमीत कमी पंधरा मिनिटे आणि जास्तीत जास्त पंचवीस मिनिटात आपलं सादरीकरण करणं सहभागी संघांना बंधनकारक होतं. महत्त्वाचं म्हणजे समाज प्रबोधन पर ह्या नाटकाचा विषय होता समुद्र. समुद्र म्हणजे मी काही कचराकुंडी नाही.
आपण ही जी नाट्यस्पर्धा भरवत आहात, तर ह्यामध्ये सर्व बालनाट्य, म्हणजे मुळातच स्पर्धेचं नाव आहे बालनाट्य, तर बाल कलाकार असतात, तर त्यांना एक नाट्यक्षेत्रातील आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध होतो, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
शंभर टक्के बाल म्हणतो आम्ही, पण ही चांगली कुमार वयीन आहेत. म्हणजे जवळजवळ दहावी नववीची मुलं कुठल्या कुठल्या संघात आहेत आणि ती पंधरा चौदा पंधरा अगदी सोळा वर्षातली असू शकतात. अत्यंत संस्कारक्षम वय आहे. आणि तुम्ही बघता हल्ली मोबाईलचा काळ आला आहे, रील आणि ब्लॉग्स आणि याचा काळ आहे, त्यामुळे थोडी आत्मकेंद्री होत चालली आहे पिढी. आम्ही रंगभूमीवर आमचे सहकारी काम करतात, कुर्ले सर अनेक दोन अंकी नाटकातले ॲक्टर आहेत, गरिमा आहेत, महेश काळसेकरजी ज्येष्ठ आमचे. तर काय आहे, नवी पिढी यात तेवढ्या एक म्हणतात व्यासंगाने येत नाही. आम्हाला सगळ्या आमची चर्चा होत असते, म्हणजे ज्या फोनवर जेवढी ॲक्टिव्ह आहे, फोन म्हणजे तो उपयोगीच आहे, रील म्हणा हे म्हणा, तेवढी रंगभूमीशी कनेक्शन कमी होत चाललं आहे नवी पिढीचं. आणि हे वास्तव आहे.
हा एक शेवटी शाश्वत आहे. याच्यातनंच खरा तुमचा हेतू उद्देश अभिनयाचा सफल होतो आणि एक अनुभव आहे रंगभूमी. हे आम्ही विसरत ती विसरू नये. त्यांची नाळ कुठेतरी राहावी आणि ती संस्कारक्षम वयात, कुमार वयात जर त्यांना जाणीव झाली तर ती मोठी झाल्यावर ती त्या, कारण त्या टीन एजमध्ये जे संस्कार होतात आपल्यावर ते कायम आयुष्यात राहतात असं म्हटलं जातं. हा एक छुपा हेतू देखील आहे. नाटकच का करायचं, रील स्पर्धा असू शकते, दुसरं काहीतरी असू शकतं, नाटकच करण्यामागे आमचा संस्थेचा हा एक हेतू निश्चित आहे.
नक्कीच सर. तर ह्यामध्ये आपल्या उपक्रमामध्ये संपूर्ण मालवण मालवणवासियांचा आणि त्याचप्रमाणे जे आपण स्पर्धा राबवता वेगवेगळ्या जिल्हास्तरीय जिल्ह्यामधील शाळांमधून, तर एकूणच तुम्हाला ह्या संपूर्ण गोष्टींचा प्रतिसाद जनसामान्यांकडून कसा काय लाभत आहे?
हां, प्रतिसाद म्हणाल तर अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद. तीन वर्ष मागची घेतो आहे. मधला काही करोनाच्या काळात एक वेळ गेला, मध्ये पिरियड बदलत असतो, पण आम्ही शाळांचा प्रतिसाद म्हणजे दहा संघ, आम्ही आठ संघ घेणार एका दिवसात असतात, त्याच दिवशी निकाल असतो, त्यामुळे एका दिवशी आठ संघ घेता येतात जास्तीत जास्त, कारण शेवटी त्यांना घरी पोचायचं असतं, आमच्यावर जबाबदारी असते. शिक्षक आणि आई म्हणजे पालक, मोठ्या अगदी कणकवलीचा संघ येतो, देवगडचा येतो, बांदा, सावंतवाडीच्या संघाची चौकशी झाली, दुर्दैवाने जागा नसल्यामुळे येऊ शकला नाही. जिल्ह्याभरातून सगळे पन्नास पंचावन्न किलोमीटर मालवणपासून असलेले संघ आहेत, त्यांना व्यवस्थित पोचणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही आठच संघाची लिमिटेशन ठेवतो, पण तरी पण दहा संघांनी नावं बुक केली. एक संघ काही कारणास्तव आज नाही आहे, तरी दोन संघांना आम्ही जागा देऊ शकलो नाही. हा प्रतिसाद आहे आमचा. बारा जणांची आहे, त्यांना दुर्दैवाने आम्ही तुम्ही यावेळी नाही पुढच्या वेळी तुम्हाला नक्की असं एक एक शाळा आम्हाला विचारते, कुठेही काही अतिशयोक्तीने बोलत नाही. आमची मोठी शाळा आहे म्हणून आम्ही दोन संघ उतरू शकतो का, कारण सगळी मुलं तुमच्या एका संघात दहा स्पर्धक असावेत असा नियम आहे आणि आमच्याकडे वीस ते बावीस मुलं आहेत, कोणाला निवडायचं असं फार त्यांच्यात हेवेदावे होत आहेत. आम्ही दोन संघ देऊ शकतो का, तर दुर्दैवाने आम्ही त्याला परमिशन देऊ शकलो नाही. हा प्रतिसाद आहे. तुम्ही संधी द्या, नवी पिढी प्रतिसाद देते, हा माझा निश्चितपणे म्हणणं आहे या तुमच्या माध्यमातून.
नक्कीच सर. आणि हे जे आपण उपक्रम जे वेगवेगळे उपक्रम राबवता, तर ह्यामध्ये तुम्ही जनसामान्यांपर्यंत असा कोणता संदेश देऊ शकता?
शंभर टक्के. आज बघा आमचा विषय समुद्र या विषयावर. आता समुद्र, कोस्टल लाईन, आपल्या सिंधुदुर्गाला समुद्र म्हणजे काय हे समजावणं म्हणजे फार अतिशयोक्ती झाली. समुद्राच्या शेजारी आपण राहतो, खास करून मालवण, मालवणला समुद्राविषयीची गोष्ट एक मुलं काय विचार करतात, आज पर्यटन महाबहरत आहे, त्याच अनुषंगाने समुद्रावर काही प्रॉब्लेम निर्माण होत आहेत, प्लास्टिक कचरा असेल, काही बाकी गोष्टी असतील, मच्छीमारीचा आणि पर्यटनामधला वाद असेल, काही खूप गोष्टी इथे फार जाहीर बोलणं शक्य होणार नाही सगळं, पण खूप विषय आहेत. या दृष्टीने जनसामान्यात फार विषय उत्सुक आहे. आणि दुपारनंतर तुम्हाला काही जर पावसाचा वेळ आहे मग काही अडचण होते, जरा तांत्रिक अडचणी निर्माण थोड्या झाल्या असतील, पण संध्याकाळच्या क्षेत्रात विशेष करून आमचे प्रेक्षक, दर्दी प्रेक्षक इथे गर्दी करणार आहेत, जे नेहमीच करतात. प्रत्येकाची फोनवरून किंवा आमच्याकडे चौकशी चालू आहे, किती वाजेपर्यंत आहे, काय आहे, त्यामुळे प्रत्येकाला औत्सुक्य आणि ह्या विषयावर काय बोलतात. तुम्ही निसर्गाप्रती संवेदनशील होऊन जाल इथे जर हजर व्हाल तर, हे प्रयोग बघाल तर. हे आमचं जाहीर वक्तव्य, आम्ही तसं स्टेटमेंट पण देखील केलेलं आहे, कारण अनेक असे काही गोष्टी आपण विचार करू शकत नाही, अशी मुलांनी कुठले मुद्दे काढले असतील, अरे आपण हा विचारच केला नाही असं कदाचित असेल. आणि आपण निसर्गाप्रती किती जागरूक व्हायला पाहिजे, संवेदनशील व्हायला पाहिजे, हे आपण हे बघून जाल आणि ह्याची कल्पना आहे प्रेक्षक येणार आहे. त्यामुळे खूप उत्सुक्य असतं आणि दर्दी आणि फार रसिकतेने रसग्रहण करत प्रेक्षक बघतात आमचे हे उपक्रम.
आज मालवणमध्ये मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये जिल्हास्तरीय बालनाट्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर एकंदरीत ह्या स्पर्धेचं जे स्वरूप आहे तर त्या स्वरूपाबद्दल थोडक्यात माहिती आम्हाला द्या.
नमस्कार, मी गौरव रसकर आणि माझे सर्व सहकारी स्वराध्या फाउंडेशन या संस्थेमार्फत आमची संस्था मागची अनेक वर्ष नाट्यभूमीवर, रंगभूमीवर काम करते आहे, natak वगैरे क्षेत्रात, एकांकिका क्षेत्रात. तसंच हा एक उपक्रम मागची तीन वर्ष आमची संस्था आहे, माझे सर्व सहकारी जे सर्वांच्या मदतीने आम्हाला हे शक्य होतं, असं मागची तीन वर्ष आम्ही हा उपक्रम करतो आहोत. या उपक्रमाचा एक वेगळेपण आहे. तुम्ही एरवी बघता जसं नाट्यस्पर्धा तशीही नाही आहे. नाट्य आणि पर्यावरणाचा एक पर्यावरण सांभाळा किंवा पर्यावरणाला आपण किती आपण उपकृत आहोत त्याबाबत ह्या एक हेतू घेऊन ही नाट्यस्पर्धा होते. त्याचे स्पर्धेचे विषय वेगवेगळे असतात. कांदळवन फाउंडेशन आहे, वनविभाग आहे, इकोफोक्स अशी नेचरशी संलग्न असलेल्या संस्था या आमच्याबरोबर या उपक्रमात असतात. आणि यावेळी हा विषय समुद्र असा आहे. समुद्र नाही कचराकुंडी, ते आहे जैवविविधतेचे आगर. या विषयावर आपल्या जिल्ह्यातून आलेल्या दहा शाळांचा माध्यमिक गटात असते, काय वाटतं त्यांना, नक्की त्यांचे काय विचार आहेत, हे त्यांच्या दृष्टीने ते सादर करणं. या सादरीकरणामागे हेतू आहे आयोजनाचा की त्या निमित्ताने आपल्या नव्या पिढीने, युवा पिढीने हा एक रिसर्च करावा, त्या दृष्टीने एक विचार करावा, त्याच्यावर आणखी त्यांचे बरोबर शिक्षक, त्या अनुषंगाने त्यांचे पालक हे ते वाचन करतील आणि कळत नकळत एक परिणाम, चांगला परिणाम म्हणजे एक त्यांना हा अनुभव आणि ह्याचा एक विश्वास होईल की हे आपण किती सांभाळलं पाहिजे आणि याची किती उपयुक्तता आहे, गरज आहे येणाऱ्या काळात, हा त्याचा हेतू आहे. आणि ह्याला एक गंमत म्हणून नाट्यरूपात, नाट्य सादरीकरण रूपात आम्ही हे सादर करतो. धन्यवाद आपल्याला loknirdhaar चॅनलला पण आपण चांगल्या एका कार्यक्रमाच्या इथे कव्हरिंगला उपस्थित राहिलात. अनेक गोष्टींची एक जबाबदारी असते समाज माध्यमांची, आपण एक जबाबदार समाज माध्यम म्हणून इथे उपस्थित राहिलात. असेच अनेक तुम्हाला शुभेच्छा आमच्या सगळ्या स्वराध्या फाउंडेशन आमच्या सर्व सहकाऱ्यांकडून. धन्यवाद. धन्यवाद.